नमस्कार मंडळी, कसे आहात शेतकरी बंधू भगिनींनो? अशा प्रकारचा मक्काचा प्लॉट झाला पंधरा वीस दिवसाचा आणि लागलीच मक्काला लगेच आळी लागली, लष्करी आळी म्हणे, आणि लगेच फवारणी घ्यावं लागू राहिली. शेतकऱ्यांचा खर्च वाढला ना हो याच्यामुळं. पहिले मक्का लावित होतो दहा बारा वर्षापूर्वी, बिलकुल आळी नव्हती, काहीच नव्हतं, एक फवारणीसुद्धा मक्काला घ्यायची गरज नव्हती. आणि आता लगेच अशा पद्धतीची आळी बघा मंडळी, या मक्काच्या पोंग्यामध्ये हे बघा, अशी आळीने लगेच पोंगा खाऊन आता फवारणीमुळे ती आळी मेली. हे बघा, ती आळी मरण पावली याच्यामध्ये. आणि का बरं हे असं झालं असेल इतक्या लवकर फवारणीची गरज? मला तर या कंपन्यावरच शंका येते आता बियाण्याच्या. त्यांनी तर या बियाण्यामध्ये काही या किडींचा जीन कालवलेला नाही आहे ना बियाण्यामध्ये, अशी शंका यायला लागली. बहुतेक असंच असावा. आणि याच्यात सरकारी साठालूटसुद्धा असू शकतो बरं का मंडळी, शंका नाकारता येत नाही. सांगा कमेंट करून, आणि माहिती बरोबर वाटली तर लाईक करा आणि शेअर करा.